हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजेच विघ्नेशचा बर्थडे आहे, त्यामुळे आज खूप सारं म्हणजे काम आहे घरात, तर स्वयंपाक करायचा आहे. तर घरगुतीच का घालणार आहे, घरातलीच माणसं सांगितलेले आहेत जेवायला वगैरे, त्यामुळे आता भाजी वगैरे घेऊन आलेली आहे पनवेलवरून, रायगड बाजारातनं. तुम्हाला दाखवते भाजी आणलेली. तर ही बघा भाजी आणलेली आहे, बहीण साफ करत्या. तर सकाळी जाऊन ना 7 वाजता भाजी घेऊन आली, तर खूप छान भाजी भेटली बरं का रायगड बाजारामध्ये. तर टोमॅटो वगैरे चिरायचे चाललेले आहेत बहिणीची, बहीण चिरत्या भाजी साफ करत्या. तर इकडे बघा साफ केलेली आहे भाजी. काय काय कोशिंबीर पुलाव करायचा आहे, त्यामुळे एवढी भाजी आणलेली आहे. म्हटलं भाजी जरा जास्तच लागते ना पुलावाला आणि कोशिंबीरला. तर अर्णव बघा आमचा कसा टीव्ही बघतोय. अर्णव अर्णव, ते इथे बघा कार्टून लावलेलं आहे ना टीव्हीला, ते चाललेलं आहे बघायचं. आणि विघ्नेश दादा आमचा आलेला आहे ट्युशनवरनं. तर सकाळच्या 11:30 वाजलेले आहेत, इथं तुम्हाला दाखवते, इथं बघू शकता तुम्ही घड्याळामध्ये 11:30 वाजलेले आहेत. तर आतापासूनच सुरुवात करते स्वयंपाकाला, म्हणजे लवकर आवरेल. तर बघूया आता किती वाजतायत. तर चला आता सुरुवात केलेली आहे स्वयंपाक करायला संध्याकाळच्या. अजून भाजी वगैरे साफ करत्या. आणि इकडं बघा किचनमध्ये पण आता भात लावलेला आहे, फोडणीचा भातच केलेला आहे एक फक्त कुकरलाच. तर काम तर सगळं झालेलं आहे घरातलं, पण म्हटलं आता भाजी वगैरे साफ करून घ्यायची, कारण दिवसभर कसा म्हणजे गोंधळ होऊन जातो घरात कार्यक्रम असल्यानंतर. म्हणून म्हटलं आतापासूनच सुरुवात करायची, म्हणून म्हटलं भाज्या वगैरे साफ करून घेऊ. तर चला भाज्या वगैरे साफ करू लागते मी पण जरा.
मावशी, बिर्याणी करायचं तर एक तांबे तेल तर लागेल ना?
बहीण आहे ते आता भाज्या साफ करते, तर म्हटलं मी सुद्धा आता भाज्या साफ करू लागतो. तर सकाळपासूनच जर आपण सुरुवात केली ना स्वयंपाक करायला की लवकर उरकून जातो. तर 25 ते 30 माणसांचा स्वयंपाक करायचा आहे मला. जर आपण अशा भाज्या आणून घरच्या घरी जर स्वयंपाक केला ना तर खूप कमी पैशामध्ये आपला स्वयंपाक ना तयार होतो. म्हणून मी घरीच आता तयार करते. तर म्हटलं चला आता भाज्या साफ करून घेतो, भाज्यांनाच टाईम लागतो कोशिंबीर किंवा मिक्स भाजी करायची असेल तर.
अरे घे, कळतंय शिवला.
अर्णव, आमचा अर्णव बघा.
I पाय I पाय I पाय I पाय.
तर बहीण आहे ती रात्री आलेली आहे, कारण म्हटलं आदल्या दिवशी राहायला कधी राहायला येत नाही, 5-6 महिने झाला आली ती, त्यावेळेला तुम्हाला दाखवलेलं होतं. तर रात्री आलेली आहे, तर आज बर्थडे आहे म्हणून म्हटलं चला आता स्वयंपाक करू, जेवण करायचं आहे सर्वांना.
त्यावेळेस पण मंचुरियन केलं होतं.
तर म्हटलं सुरुवात करू आताच. आणि अर्णव पण बघा, हा बहिणीचा मुलगा आहे. अर्णव हाय कर मावशांना,
काय का
हाय कर. तर बघा गरम होतंय म्हणून कपडे वगैरे काही घातलेले नाहीत. आता गरमी चालू झालेली आहे, मार्च महिना आहे, त्यामुळे ऊन पण बाहेर खूप आहे. तर इकडं बघू शकता 11:30 वाजलेले आहेत, पण कडक असं ऊन लागतंय बाहेर. तर चला मी पण भाजी साफ करू लागते.
सगळं रेडी करून ठेवलं का मग?
तर सकाळी ना 7 वाजता भाजी आणायला गेली ती, भाजी नाही मस्त भेटलेली आहे, फ्रेश अशी भाजी भेटल्या. तर इथं घ्यायला गेली ना तर 40 रुपये अर्धा किलो भेटली, म्हणून म्हटलं चला रायगड बाजारात स्वस्त भेटेल. वाशीसारखीच आहे, वाशीला पण तोच भाव आहे आणि रायगड बाजारात पण तोच बाजार भाव आहे भाजींचा. तर भाजी ना खूप छान भेटली. भाऊ बोलला की जा रायगड बाजारामध्ये चांगली भेटेल भाजी. आणि बहीण पण म्हणली बाजारात त्या चांगली भेटते, कारण बहीण पण पनवेलला राहते ना, त्यामुळे तिला माहिती आहे, ती जाते कायमची रायगड बाजारामध्ये. त्यामुळे घेऊन आली सकाळी भाजी. सकाळी भाजी घेऊन आली की कसं घरात म्हणजे साफ करायला दिवसभर म्हणजे आपल्याला बरं पडतं म्हणून आणलेले. काय घेऊ तुला?
गाजर चिरली की पुलावला. सगळ्यात लास्टला कांदा चिरायचा, डोळ्यातनं पाणी येणार आहे.
आता ना स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. दुपारी लाईट नव्हती त्यामुळे स्वयंपाक वगैरे काय केलं दाखवलं नाही, नाहीतर मग भाजी केलेली होती ना ती दाखवणार होती, पण दाखवली नाही कारण लाईट गेलेली होती, त्यामुळे सगळा अंधार होता घरामध्ये. तर दाखवते मी काय काय केलेलं आहे तुम्हाला. तर हे बघा मस्त ना बिर्याणी केलेली आहे, व्हेज बिर्याणी अशी. त्यानंतर इकडं अशी मिक्स भाजी केलेली आहे आणि इथं ना कोशिंबीर केलेली आहे. तर आता 8 वाजलेले आहेत संध्याकाळच्या, झालेली आहे सर्वांची तयारी. आता केक पण कापायचा आहे थोड्याच वेळामध्ये. तर याचे आहेत घरातलीच माणसं म्हणून थांबलेलो आहे मी सगळेजण. तर चला आता केक कापाय घ्यायचा आहे. सोनाली आहे ती आता पापड तळायचं चाललेलं आहे. भाव आणि सोनाली आहे ती कामावरती सकाळी गेलेली होती, ती डायरेक्ट ना आता बड्डेसाठी विघ्नेशच्या घरी आलेली आहेत. तर ती म्हटली ताई मी पापड भाजतो म्हणून ती पापड भाजते. आणि बहीण आहे ती काल ना आलेली आहे, तर ती सुद्धा आज भावाबरोबर जाणार आहे. ती पनवेलला राहते त्यामुळे म्हटली आजच जातो. तर ती उद्या जाणार होती, तर म्हटलं राहा गं एक दिवस आणि मग उद्या जा. तर म्हटली नाही, कारण शाळा आहे आरूची, त्यामुळे ती जाणार आहे. तर आम्ही सर्वजण जमलेलो आहे. तर बघू शकता आमच्या घरातली सगळी फॅमिली आहे. तर चला आता विघ्नेशचा केक कापायचा आहे, तुम्ही पण या.
सॉरी, एक मिनिट, एक मिनिट.
तर आम्ही सर्वांनी विघ्नेशच्या बरोबर ना फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर ह्या ननंदबाई आमच्या आहेत त्या विघ्नेशला आणि संस्कारला ओवाळत आहेत. संस्कार म्हणजेच लहान जाऊबाईचा मुलगा आणि लाल शर्टवाला आहे तो नंदेचा मुलगा आहे. तर आता विघ्नेश आहे तो केक कापतोय. तर चला विघ्नेशचा बर्थडे आहे तो सेलिब्रेट करू आपण. तर आता सर्वजण जेवले आणि गेलेले आहेत सर्वजण. तर 11:30 वाजले आहेत रात्रीच्या. छान मस्त ना बर्थडे सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते. तर इकडं बघू शकताय 11:30 रात्रीच्या वाजलेले आहेत. व्हिडिओ पण मी इथंच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.